संध्याकाळी 7च्या सुमारास पटायामधील अल्कायझर शोच्या ठिकाणी आलो. ललना रस्त्यावर उभे राहून प्रेक्षकांचा उत्साह वाढवत होत्या. आमचा शो 7:30 वाजता सुरू होणार होता. वातावरणात एक वेगळाच उत्साह जाणवत होता. रंगबेरंगी असलेल्या वातावरणात एक जान आली होती. उत्साहवर्धक निळा आणि गुलाबी रंग या ठिकाणी ओसंडून वाहत होता. Alcazar cabaret show lady boy cabaret show म्हणून सुद्धा ओळखला जातो. हा शो पटाया शहरातील सर्वात आनंददायक कार्यक्रमापैकी एक आहे. पटायामध्ये येऊन हा शो पाहिला नाही तर तुम्ही पटाया पाहिले नाही असाच अर्थ काढला जातो. या शोमध्ये कलाकार अप्रतिम प्रकाश योजना आणि परिपूर्ण नृत्य दिग्दर्शनात अभिनय करतात. पटायामधला हा शो सन 1981 मध्ये सुरू करण्यात आला. या थिएटरची क्षमता 1200 आसनांची आहे. अगदी कुटुंब कबिल्यातील लहान मुलांसह हा शो पाहण्यास परवानगी असते. आता प्रेक्षकांना आत सोडण्यात येत होते. आम्ही थिएटरमध्ये येऊन आमच्या जागेवर विराजमान झालो. रंगमंचावरील लाल पडद्यावर छायाप्रकाशाचा खेळ सुरू झाला आणि निवेदन कानी पडू लागले.
Flashlight camera and cell phone are prohibited during the show.
हे अत्याधुनिक Theatre प्रकाश व ध्वनी प्रणालीने सुसज्ज आहे.
Thank you.
यात अल्ट्रा हायटेक म्हणजेच circle surround सिस्टीमचा समावेश आहे.
Sawadee krap and welcome to the world-famous Alcazar Cabaret, celebrating over 20 years of spectacular entertainment with a dazzling display of world-class performances, showmanship and choreography, magnificent costuming, stunning sets, and state-of-the-art light and sound.
अत्याधुनिक प्रकाश प्रणालींच्या वैशिष्ट्यांसह असाधारण आणि अप्रतिम पोशाखामध्ये आपण कलाकारांना पाहू शकतो.
To our very talented troupe of entertainers, because it's showtime!
या शोमधील प्रतिभावान कलाकार अत्यंत सुंदर नृत्य करतात. हायलाइट्समध्ये संगीत आणि विनोदी कृतींचा समावेश असतो, जो तासभर आपल्याला गुंतवून ठेवतो. पारंपरिक थाई नृत्य तसेच जादुई कॅबरे डान्स आपल्याला या ठिकाणी पाहता येतात. प्रत्येक कार्यक्रमाची एक अद्वितीय थीम आहे. रंगमंचावरील प्रत्येक क्षण आपल्याला आनंदाच्या जगात घेऊन जातो. रंगमंचावरील रंगाची ही उधळण पाहून आमचे मन थुई थुई नाचू लागले. क्षणात निळा, क्षणात आकाशी, क्षणात गुलाबी रंगाने आमच्या डोळ्याचे पारणे फेडत होते. कुठलाही अश्लील हावभाव या नृत्यात दिसत नव्हता. स्वर्गातल्या पर्यास जणू आमच्यासमोर अवतरल्या होत्या.
अवकाशातून अचानक पिवळ्या रंगाची उधळण सुरू झाली. त्याला साजेसे संगीत, अप्रतिम रंगमंच, छायाप्रकाशाचा सुंदर मिलाफ या ठिकाणी पाहायला मिळत होता. क्षणात साऱ्या पऱ्या गुलाबी रंगाने न्हावून निघाल्या. पायदळी पिवळे चक्र घेऊन त्या नाचू लागल्या. त्यांचा तो पदन्यास, पदलालित्य त्यांच्यावर दृष्टी खिळून ठेवण्यास आम्हाला भाग पाडत होता. अनेक क्षण असेच गेले. एक वेगळाच नृत्यविष्कार या ठिकाणी आम्ही अनुभवत होतो. कमनीय देहाच्या ललना आपल्या नृत्याने आम्हाला मोहित करत होत्या.
Moving in and closer. What a life we have, what a life we live.
आता रंगमंचासहित साऱ्या थिएटरमध्ये ताऱ्यांची उधळण सुरू झाली. अगदी प्रेक्षकांच्या अंगाखांद्यावर देखील तारे नृत्य करू लागले. आसमंतातच असल्याचा आम्हाला भास झाला. कार्यक्रम रंगात आला होता, भरात आला होता. रंगाची नुसती उधळण सुरू झाली होती. आता कार्यक्रमाने वेगळेच वळण घेतले होते. पारंपरिक थाई नृत्य या ठिकाणी निळ्या गुलाबी प्रकाशात न्हावून निघाले होते. निळ्या गुलाबी प्रकाश झोत साऱ्या कलाकारांवर स्थिरावला होता. पायतळी गुलाबी रंगाने फेर धरला होता. पुन्हा एकदा थाई पारंपरिक नृत्य या ठिकाणी सादर करण्यात येत होते. एक वेगळीच लय आणि तालाचे थाई संगीत आमच्या कानावर पडत होते. अनेक नर्तिका आपल्या पदन्यासाने आमचे मन मोहित करत होत्या. या कार्यक्रमाचे वर्णन अतिभव्य असेच करता येईल. कार्यक्रमाची सांगता झाली. आम्ही थिएटर बाहेर आलो.
येथील पडद्यावर रंगाची उधळण चालली होती. नर्तिकांनी रस्ता व्यापला होता. त्यांच्याबरोबर छायाचित्र काढण्यास पर्यटकांना त्या उद्युक्त करत होत्या. प्रत्येक छायाचित्रासाठी 100 थाई बात त्या आकारत होत्या. थाई भूमीवरील हा नयनरम्य सोहळा आम्ही याची देहा याची डोळा अनुभवला होता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करण्यास विसरू नका. माझे देश विदेशातील पर्यटनाचे व्हिडिओ लगेच मिळण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओ.